हॅलो, नमस्कार. मी दत्ता मांजरे तारागड बोलतो आहे. स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली या संघटनेमार्फत दिनांक 20/7/25 रोजी वेद भवन या ठिकाणी आम्ही वधूवर मेळावा मोफत ठेवलेला आहे. तर याचा लाभ सर्व लोकांनी घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या मुली स्टेजवर माहिती देतील त्यांना एक मोफत साडी आम्ही देणार आहोत आणि त्या मुलींनी पहिल्यांदा आमच्याकडे नाव नोंदवायचे आहे, म्हणजे येणाऱ्या मुलींनी, म्हणजे आम्हाला जेणेकरून साड्या खरेदी करता येतील. समजा 10 मुली आल्या आणि आम्ही साड्या 5 आणल्या तर ते कमी पडणार. तेव्हा ज्या मुली आमच्या नोंदीतील पहिल्यांदा, त्याचा नंबर आहे 950 30 17 950. ह्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचे आहे. तसेच या कार्यक्रमासाठी राजू पाटील कर्नाटक इकडं आलेले आहेत, दयानंद जावेर खोतवाडी इकडं आले आहेत, शारिका पेटकर इकडं आलेले आहेत कर्नाटक. तर ह्यांनी सगळ्यांनी ह्या कार्यक्रमाला अनुमोदन दिलेलं आहे आणि हे सगळेजण मिळून ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवायचं असं ठरवलेलं आहे. आणि हा कार्यक्रम मोठा उत्सवात हेल्पर हे स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा हेल्पर समिती हा मोठा कार्यक्रम होणार शक्यता आहे. आणि हा यल्लमादेवी वधू सूचक म्हणून ह्या वधू सूचकचं नाव आहे. हा कार्यक्रम असा होणार आहे की खरोखरच चांगल्या पद्धतीने मोफत असल्यामुळे बरीचशी लोक फोन करण्यात आणि मोठा होणार आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा. तसंच नाश्त्याची सोय आम्ही केलेली आहे, ही बी काय अडचण नाही. बाहेरून येणाऱ्या पाहुण्यांची सोय केलेली आहे, ती बी काय अडचण नाही. तर सर्व लोकांनी, नागरिकांनी याचा लाभ घ्यावा एवढंच बोलून दोन शब्द.